सो ही आहे आमची फ्रेशनेसची संपूर्ण टीम. सो गाईज, हाय करा सगळ्यांनी. हाय सगळे, हाय. सो आम्ही असं बोलतोय. सो आम्ही इकडे ना आज सेलिब्रेशन चाललंय, कारण की आज सगळ्यांनी रेड कलरचा जो ड्रेस घातलेला आहे, आज ड्रेस कोड होता आमचा. अर्धे असतील येल्लोमध्ये, अर्धे व्हाईटमध्ये. सो असो, बट सगळ्यांनी रेडमध्ये आम्ही आलोय आज. आणि आज आम्ही काय करतोय, सिक्रेट सांता सेलिब्रेशनसाठी करतोय. आणि मलेशियाची टूर पण लागले आपली. सो माझा जो व्हिडिओ बघत असाल, सगळ्यांना सांगते ओव्हरऑल, तर नक्कीच आपल्या फ्रेशनेसला भेट द्या, जॉईन व्हा आणि आमच्या सोबत कुठे या बरं, मलेशिया. सो इंटरनॅशनल टूरला तुम्ही सर्वजण माझ्यासोबत या. रुको जरा, हा इनको भी देखना है, रुको. हे हमारे सर है, दीपक सर, याने सर. बोला, तुम्हाला काय म्हणायचं आहे, कसं वाटतं तुम्हाला फ्रेशनेस मध्ये?
मला अच्छा.
हा, तुमचं सांगा. हा.
Freshness is a fantastic platform.
Okay.
From that platform, empowerment of ladies, respect to ladies, it all get generated. So I hope that this freshness product will be percolated down to all ladies, and they will be healthy, healthy family and healthy society.
Thank you sir.
Thank you.
So आपण कशासाठी जमलोय बरं सर आपण आज?
आपण आज जमलेलो इथे हॅपी क्रिसमस.
येस, तर आज आहे 25 डिसेंबर, क्रिसमससाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि हे आपलं ऑफिस आहे फ्रेशनेसचं.
क्रिसमसचा दिवस. Yes,
ठीक आहे, तर सगळे फॅमिली मेंबर्स इथे आलेलो होतो आणि सिक्रेट सांता हे आम्हाला आत्ता कळालेलं आहे, अगोदर माहिती नव्हतं की काय टास्क असणार आहे तर. आणि सगळ्या फूड सप्लिमेंट्सच्या बद्दल माहिती झाली, सगळी इन्फॉर्मेशन मिळाली की प्लान कसं एक्झिक्यूट करायचा, कशा प्रकारे आपल्याला काम करायचं, ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला आज या ठिकाणी मिळाली. म्हणजे आपले दोन्ही देखील कामं झालेली आहेत. आपण स्वतःला पण एनर्जेटिक बनवलेलं आहे, चार्ज केलेला आहे आणि सिक्रेट सांताची इकडे तयारी पण चालू आहे. सो इकडे हे डिपार्टमेंट इथे हे करतात. इकडे आपले मोरे सर पण आहेत. हाय सर, तुझं नाव काय आहे? ती थोडी बिझी आहे, ती पण आले. छोटी बघा ना, एंटरप्रेनर, ती पण आले. इथे आपले बॉस बसले, boss. Hello
she is our dynamic leader, Lata Shirsat.
hello, hi. तब्येत थोडीशी डाऊन आहे मॅडमची आमच्या, त्याच्यामुळे.
हे आपल्या उषा मामा. हॅलो, किती छान दिसता तुम्ही, खूप सुंदर. काय रहस्य आहे सुंदरते मागे?
सोप.
सोप आहे. बरं सांगा बरं याच्याबद्दल थोडं.
आपल्या ऑफिसचा न्यू सोप आहे, आयुर्वेदिक सोप आहे आणि खरंच त्याच्याने खूप छान इफेक्ट येतो आणि खूप मस्त वाटतं. आणि तसंच हे जेलसुद्धा, जेल लावल्याने खूप ग्लो पण येतो आणि खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे मी जेल आणि सोप हे दोन्ही यूज करते. Thank you.
आणि विंटरच्या ह्याच्यासाठी तर खास आपण ते घेतलेच पाहिजेत. उषा मॅम थोड्याशा खूप छान म्हणजे बोलल्या आहेत. सो आपल्या सानिका मॅम आहेत आपल्याकडे. हॅलो सर आहेत. हॅलो हॅलो, ती बिचारी खूप बिझी आहे.
सुजाता मॅडमच्या सांटाने काय दिलंय?
नाही, सांटाने ओळखलं.
Abhijit Dhawan sir, thanks to your Santa sir.
ग
Gents power. Yes, टाळ्या झाल्या पाहिजे. सांटाला thank you बोला, सांटाला. वा, सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. एक्सपेन्सिव्ह. सांटाला thank you बोला.
सांटाचं किती प्रेम. प्रणाली
हा. प्रणाली एकच आहे. वा, वा, वा. सांटाला thank you तुमचं गिफ्ट. Thank you.
Sonia Kadu.
चंदन का साबन लगाओ और क्या करो, मुलायम त्वचा पाओ.
सगळ्यांना सुंदर करू.
Manali Navele madam, Manali Navele.
Thank you, welcome, thank you. Very good, very good.
Lata Shirsat. होय लताबाई. तालिया.
तालिया तालिया. एक फ्रेश ने अपने जिंदगी में चमत्कार कर दिया.
ये हुई ना बात.
डॉक्टर राणे.
आजपासून
आजपासून PhD holder
doctor Rane.
आपकी त्वचा का राज क्या है?
ये चंदन वाला साबुन.
Sonia freshness soap.
Yes, इकडे इकडे. हा,
सांटाला thank you म्हणा.
Thank you Santa म्हणा.
Thank you Santa.
हा, आता फोटोसाठी उभे राहा. Yes, thank you sir.
Shinde.
Prachi madam.
ओ माझंच होय मला या जरा हे पकडा.
Teju Shinde. Teju ma'am.
हे काहीतरी वेगळं आहे.
त्या घेतात ते.
ते त्यांचं होतं स्वतःच, प्राची मॅडमचं.
हे माझं स्वतःच आहे.
लगेच गेली धावत.
दोन वेळा हे झालेलं आहे प्राची मॅम.
Thank you Santa. Savali Kale madam.
Thank you.
Swapna madam, thank you Santa बोला. तोच सांता पण देतोय बघा मला.
Thank you ma'am, thank you Santa बोला ना.
Santa.
Mohite. घ्या रे कोणीतरी घ्या.
Thank you Santa. कोण आहे तू Santa? Thank you so much.
द्या ma'am. Thank you.
Meera Sakpal.
Thank you Santa.
Yes.
सबको मिला की नहीं?
सगळ्यांना मिळालं? येस.
ओके, आता प्रत्येकाला माहिती आहे ना तुम्हाला कोणाकोणाचं नाव आलेलं. सो तुम्ही त्या व्यक्तीला ती वस्तू का दिली हे डिस्क्लोज करायचं. जनरली हे नसतं.
खराब होतो, खराब बोला ना.
अजून काही इम्प्रुव्हमेंट होऊ शकतात अजून चांगल्या.
ओके.
एक तुम्ही अप्रिशिएशन केल्यामुळे.
बरोबर, चालेल चालेल. चला सुरुवात.
येस, सुरुवात ग्रीष्मा.
पहिल्या खुर्चीपासून. चला.
मला सावली मॅमचं नाव आलं आणि मी लिपस्टिक कॅरी केली होती का ज्यांना नाव येईल त्याला मी हे देणार आहे.
हो.
तर सर्वांचं फेवरेट असतंच
लिपस्टिक म्हणजे काय? येस.
मी त्यांना ते गिफ्ट दिलेलं आहे.
वा वा, great great. Sujata ma'am.
हाय, माझं नाव, मला मॅडमचं नाव आलेलं आहे, सपा मॅडमचं. तर एक छोटीशी माझ्याकडून फुलाची पाकळी म्हणून मी एक दिलं बस.
कारण त्या पहिल्यांदाच आपल्याला भेटलं.
हां. Next ma'am.
मला आलेलं डॉक्टर राणेंचं नाव.
म्हणजे सिक्रेट सांता तुमचा आहे. सिक्रेट सांता. हा, तुमचं नाव आला होतं त्यांना. सोप दिला, खूप छान.
मी त्यांना बघितलं आणि मला असं वाटलं, एक अंदाज, एक इंटरनल फिलिंग आलं की भाई यांच्याकरता आपण जेव्हा ते जेल दिलं तर then next time she will be with a very great face, with a bubbling enthusiasm.
त्यांना तुमचं नाव आलेलं.
अरे देवा, आम्ही काय कुठे चाललो? मी म्हटलं यांनी उगाच सांगितलं. म्हणजे दोघांची केसेस.
ऍक्च्युली ना universe.
Yes, actually yes yes.
आणि तिने मला साबण दिला, must be, I think I will be very dirty.
मजाक करतायत ते.
चंदन का सोप है वो.
फिर क्या?
नाही, because of that soap that I will become clean.
No, this is not way. उसको ऐसे लग रहा है कि आप दिन ब दिन यंग होते जाओ,
हाँ, ये भी हो सकता.
स्किन ग्लो होते जाए, हम आपके आप हमारे लिए हर वक्त इंस्पिरेशन रहे.
येस.
इसके लिए दिया.
Thank you madam. I feel I am 18 at heart now.
Next ma'am.
Sonia madam.
खूप मजा आली. बाजू बाजूलाच बसल्या. हा.
ओके, बरोबर आहे. हे मेन तर हे पाहिजे हो.
मला सपना मॅडमचं नाव आलं होतं.
मी आज सकाळी शमिताला म्हटलं आपलं जेल नाही मिळत आहे.
देवा.
मनात ठरवलंच होतं आधी, त्यांचा चेहरा खूप ग्लो आहे, पण जेलने अजून यावा. Thank you.
Sir.
मला लता मॅडमचं नाव आलं.
हो, हे पाठी पाठीच बसले ना, बोला.
त्यांना यासाठी दिलं की ह्या 4 दिवसामध्ये पण त्यांनी खूप फिरावं आणि डेमो घ्यावे म्हणून.
राणे सरांचं झालंय. लता मॅम, तुमचं?
मला इंद्राणी मॅमचं नाव आलं. त्या रोजच्या रोज डेमो देतात, तर त्यांचा चेहरा असा मस्त ग्लो व्हावा, सुगंध त्यांचा पसरावा, त्यांची कीर्ती पण अशी साबणासारखी सुंदर पसरावी.
Very good. Sir, तुमचं?
मॅम, मला ग्रीष्मा मॅडमचं नाव आलं होतं.
ओके.
आणि मी जेल ह्याच्यासाठी दिले आहे की सगळ्यांना जेलचे तसे तर बरेच ॲडव्हान्टेजेस माहिती आहे.
बरोबर.
म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा ॲडव्हान्टेज काय, अँटी एजिंग.
ओके.
तर जेल कसं आपल्याला एज फील करायला देत नाही.
बरोबर.
तसंच ह्या प्रोफेशनमध्ये कोणी कधीच हे फील करू नये
की मी खूप वय झालंय. येस सर, बरोबर.
Advantage of.
Nice sir. Grishma मॅमचं नाव आलं होतं सरांना. मॅम, कविता मॅम, तुमचं व्यवस्थित एकदम, हां, एकदम परफेक्ट. हां.
मला सोनी पटाव मॅडमचं नाव आलेलं आणि ऍक्च्युली ते आपला नवीन मेंबर आहे. तर मी असा विचार केला, त्यांचं पहिलं तर स्वागत आहे आपल्या फ्रेशनेस फॅमिलीमध्ये आणि त्या नवीनच इथे आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्यांनी जास्तीत जास्त इन्कम घ्यावा आणि त्यांचा जो फेस आहे तो अजून ग्लो होत जावा, यासाठी मी त्यांना जेल दिली.
याच आहेत त्या ब्युटी क्वीन सँटावाल्या.
मला सुजाता मॅमचं नाव आलेलं. त्यांना आता बोलता बोलता त्यांनी फायब्रॉइड वगैरे आहे असं सांगितलं होतं, म्हणून मी त्यांच्यासाठी फॅड.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे आम्ही इंट्रोडक्शन दिलं होतं ते त्यांनी व्यवस्थित लिस्नर करून त्यांनी ते नाव सजेस्ट करून त्यांच्यासाठी ते प्रोडक्ट दिलं. खरंच खूप छान, मस्त. नेक्स्ट.
माहित नव्हतं मला, पण मी हे यूज केलं होतं, छान वाटलं म्हणून मी घेतलं.
ओके, दीप्ती मॅम.
मॅडमचं नाव आलं होतं. हा, पण मी म्हटलं त्यांना नक्कीच यूज होईल, ते दर महिन्याला आपल्याला लागतं, त्यांच्यासाठी दिलं त्यांना.
Very good. Next, Saloni मॅमचं मला माहिती आहे, बोला तुम्ही. सिक्रेट सांता कोणाचे होतात ते?
हाय, मी सलोनी मोरे. मला तृप्ती बने मॅडमचं नाव आलं आणि त्यांना किती दिवस सांगत होती मिरॅकल बेरी घ्या घ्या, त्यांनी घेतलीच नाही.
ती वाट बघत होते आजच्या सिक्रेट सांताची.
तर मी विचार केला की त्यांच्यासाठी ती यूज होईल आणि
मस्त मस्त, ग्रेट.
मला मोरे सरांचं नाव आलेलं, त्यांचा जेल आणि साबण मी फ्रेशनेसचं जेल आणि त्यांना सोप ह्याच्यासाठी दिला की सरांचा जेलमुळे खूप छान रिझल्ट आलेला आहे. त्यांना जे केसांमध्ये जे इन्फेक्शन झालेलं ते आपल्या जेलमुळे क्लिअर झालं. त्यांच्या केसांची ग्रोथ होते, हेअर ग्रो होते. त्याचबरोबर सर जसे मनाने निर्मळ आहेत तसंच छान व्यक्तिमत्व आहे. सो त्याच्यासाठी आपल्या सोपची म्हणजे चंदनाचा सोप लावून ते अजून छानपैकी निर्मळ मन आणि छान व्यक्तिमत्व अजून डेव्हलप होईल.
Skin. Very good.
ही इन्व्हेस्टमेंट आहे कोकण दौऱ्यासाठी.
हॅलो एव्हरीवन, मी Prachi Bhosale आणि मला सोनिया मॅडम, राईट तुमचं नाव? सो मला सोनिया मॅडम आल्या, त्यांना मी जेल आणि सोप दिला आहे.
या मॅमचं.
ह्याच्या मागचं इंटेन्शन खूप क्लिअर आणि छान आहे. जसं जेल आहे, जसं चमकत आहे, तसं या फ्रेशनेसमध्ये डेफिनेटली चमकणार आहेत.
येस.
आणि त्या मेंटेन आहेत एज ऑफ 52मध्ये. सो मला असं वाटतं की चंदनाने आणखीन त्यांचा ग्लो छान होईल.
Actually, बरोबर. Yes, definitely.
so दोन्ही Beauty product आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची ब्युटी वाढेलच, पण त्या फ्रेशनेसमध्ये सुद्धा खूप छान चमकणार आहेत, ट्रान्सपरंट राहणार आहेत जसं जेल.
येस. ह्यांना घेऊ. हां, फोनवरती बोल.
मला सलोनी मॅडमचं नाव आलेलं, पण म्हणजे त्या पहिल्या जशा दिसत होत्या त्याच्यापेक्षा आता छान राहतात. त्या अजून छान राहाव्याने, अजून ऍक्टिव्ह आणि आम्हाला सर्वांना सपोर्ट कराव्या म्हणून त्यांच्यासाठी मी जेल.
वा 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 वा. दाखवा तुमचं जेल.
ऑल द्यायची ना, आता पाय दुखतोय सारखं.
कोणाचं नाव आलं होतं? अभिजित सरांचा. सिक्रेट सांता इकडे बसलाय. बरं ठीक आहे, झालं तुमचं. हो.
बहुत अच्छा प्रोडक्ट है, ये सुंदर तो है ही है प्राची मैम, और भी सुंदर.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
मला पण प्राची तुमचंच नाव आलं. मला पण वाटलं की तुम्हाला ॲलोवेरा जेल दिल्यानंतर तुमचा चेहरा अजून चांगला खुलून दिसावा, अजून चांगलं भाषण होऊ, म्हणून ॲलोवेरा जेल दिलं.
Thank you, thank you secret Santa. आमचं बॉन्डिंग लय चांगलं आहे खरंच यार, पहिल्या दिवसापासून. झालं सगळं, मीच राहिले ना. आला होता तर कोण राहिलं असेल बरं? सगळ्यांची तर नावं झाले, कोणतरी. हा, तर माझे सिक्रेट सांता जे आहेत ना ते कविता मॅम होत्या आणि त्यांच्यासाठी सुद्धा मी हा आपला ॲलोवेरा जेल दिलेला आहे. इतकं छान असं हे प्रोडक्ट आहे ना बाई, खरंच तुम्ही ना वापरून बघा, मी सगळ्यांना सजेस्ट करेन. आणि आपल्या मॅम इतक्या म्हणतात ना, वयाचं इथे इन्क्लूड नाही करावं, बट त्या ह्या वयामध्ये देखील इतक्या छान पद्धतीने काम करतात. हॅट्स ऑफ. फ्रेशनेसमध्ये तेवढी ताकद आहे की काम करू शकतात ह्या वयामध्ये सुद्धा. सो त्यासाठी ॲलोवेरा जेल काय अजून मोठं द्यायला हवं होतं, पण माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी, पण आपला हा फ्रेशनेसचा ॲलोवेरा जेल हा मी त्यांच्यासाठी खास दिला होता.
Thank you ma'am.
त्यांची नावं. मस्त झाला आजचा प्रोग्राम, तर इतका भार ना, आम्हाला लईच आवडला, खूपच आवडला. सगळ्यांचे काय वाटतं, कसं वाटतं, आजचा प्रोग्राम कसा झाला? दाखवा दाखवा बरं.
बाहेर बाहेर पण सगळ्यांनी आपलं गिफ्ट दाखवा.
बोला.
बोल, एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट मिळालंय, मस्त बोल.
लवकरात लवकर तृप्ती मॅडम वजन वाढवणार आहे.
स्कूटीवर काहीतरी बॅलन्स करेल. फ्रेश वाटलं. मी खूप वर्षांनी बाहेर आली घराच्या, मला खूप बरं वाटलं. खूप छान मैत्रिणी मिळाल्या मला.
अजून कोण आहे नवीन? दोघीच? मॅम राहिले.
खूप छान वाटलं.
कसं वाटतंय? परत परत येऊसं वाटतंय? जाऊसं वाटतंय? मग हीच ताकद आहे फ्रेशनेस मध्ये. आपलं इथं आलं ना का असं वाटतं इथं चिटकूनच राहावं, जाऊच नाही घरी.
डबा घेऊन येत जा.
हा, चुकलं माझं यार, जेवूनच यायला पाहिजे.
सांगताय तिकडे एक एक सगळ्यांनी रूम घ्या एक एक.
हा, माझं तर आहे, पण तुम्ही खूप लांब लांब आहेत बिचाऱ्यानो. खरंच यार वाटतं असं. पण काय कविता मॅम, माझी ग सिक्रेट सँटा. हा बॉन्ड आहे फ्रेशनेसचा, कळला? सो म्हणून आपल्याला फ्रेशनेस. येस, मेरी क्रिसमस सगळ्यांना. बोला ना अजून.
खरं असं असलं पाहिजे. आमचं नवरे ऑफिसमध्ये लेट आलोय.
कमी उंचीच्या, धडपडी, ऍक्टिव्ह, सगळ्यांसाठी नेहमी अवेलेबल असणाऱ्या सलोनी मॅडमच्या बर्थडेचा केक आपण कट करतोय.
एकदम छान, वाव, सो नाईस.
खूप सुंदर. पण याचा फोटो पण काढूया. नाव कुठे गेलं अजून?
हे काढू, हे खाली हे काढू ना, का राहू दे?
राहू दे, पडणार नाही.
हा, खराब नाही होणार ना? आणि परत.
अरे.
येस.
रुक रुक, अरे थांब.
हळूहळू दुखवाल.
मांडीवर घ्या जरा, म्हणजे जरा.
काय दुखतंय मॅडमचा?
अगं, आता कुठे?
हे बाळ आहे, बाळ.
बाळ मोठं आहे, आई छोटी आहे.
तुमच्याकडे कोणाला क्लिअर असं
आहे माझ्याकडे.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Saloni ma'am. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Saloni ma'am. Happy birthday to you.
तिला बोल.
दिन ये आए, बार बार दिल ये हैपी बर्थडे
हा केक कोणी कोणाला आणलाय? सलोनी मॅडमने. सलोनी नंतर माझा 12 तारखेला बर्थडे. पूर्ण 12 तारखेला माझा किस काढणार आहे ही बाई.
वा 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 वा, मस्त आहे. अच्छा, एक
हा कोणी आणला? आवडीचा केक. कोणाचा आहे? अच्छा, हा.
मॅम, हॅपी बर्थडे वैदेही.
आई मीच आहे तिची.
हा, हे सेम आहे.
हा, ही जोडी जमते की नाही? हा.
सगळे आहेत ना
ए, तिला ते लाव ना डान्स.
ए, आता हॅपी बर्थडे बोलू नका, मी एक गाणं बोलते.
अरे, ती मेणबत्ती आहे.
नाही, आता नाही रडणार.
Happy birthday.
नाही लगा.
Happy birthday to you. Happy birthday dear Vaidehi. Happy birthday to you.
तिला.
May God bless you. May God bless you. Happy birthday dear Vaidehi. Happy birthday to you.
काय झालं? तुझी पेपर दे.
तुम्हाला लाभावे दीर्घायु. अहो, काय ना?
Vaidehi.
Vaidehi madam, happy
Birthday to you. आओ Vaidehi madam, happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला
आम्ही येऊ दरवर्षाला.
येऊनी स्वागत तुमचे करू. येऊनी स्वागत तुमचे करू. अहो Vaidehi madam, happy birthday to you.
आओ Saloni madam, happy birthday to you.
वाढदिवसाचा
Happy birthday to you.
ताट आहे मोठा. नाही आम्हाला नाही आम्हाला कसलाच तोटा.
कशाला तोटा.
येऊन तुमचे, येऊनी औक्षण तुमचे करू.
येऊनी औक्षण तुमचे करू. हो Vaidehi madam, happy birthday to you.
आओ Saloni madam, happy birthday to you.
Happy birthday to you.
आपल्या सगळा ग्रुप ए आता
अरे, येतोय का सगळ्यांचा?
मॅडम नाही दिसत आहे. तिकडे गेला असेल झाला. दिसता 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 दिसता. बाई ग, किती ग तो स्ट्रगल एवढा त्या फोटोसाठी. छान छान, हा छान फोटो आले. हा हा, बोलत राहा.
म्हणजे मला बोलायचंच होतं.
बोलत राहा.
घ्या, हे घ्या.
झाले त्या दिवशी रडून इंद्रायणी मॅडमनी.
चालू दे.
म्हणजे सगळ्यात एकदम छान भारी काय वाटते माहितीये, खूप सारे बर्थडे झाले, आम्ही सेलिब्रेशन आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण केलं, पण फ्रेशनेसमध्ये म्हणजे आता ह्या माझ्या मैत्रिणी मिळाल्या आहेत, त्यांनी एवढं माझा बर्थडे छान केला ना. मी गावावरून आले होते, सारख्या कॉल एवढा हैराण त्या बाईंनी केलं होतं मला ना, 1 वाजता अर्ध्या तासाने एका तासाने कॉल करून कुठे आहात काय आहे.
पोचलेत का, आलात का?
हा, आणि आम्ही जेव्हा 3 वाजता मी आले त्यांनी लोक ऑर्डर, मी घरी नव्हते, सगळं मुलंच होती दोघं
हा पण टाका, म्हणजे 5 करायला आले आले
अरेंज केलेलं.
घरी, सगळं घरी त्यांना मी पावभाजी केली, माझ्यासाठी डेकोरेशन केलं आणि माझा छान बर्थडे सेलिब्रेशन केला. तर thank you माझ्या पूर्ण टीमला की तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम करता आणि फक्त प्रेमच करू नका, काम पण करा, कारण आपल्याला मलेशियाला जायचंय.
नक्की.
आणि thank you very much.
Yes yes, very good, very good.
Thank you ma'am.
आणि thank you Swapna आणि प्राची ma'am की माझा एवढा छान बर्थडे केला तुम्ही.
Prachi ma'am, yes.
More सरांनी केक नाही आणला.
मोरे सरांनी 3 गाऊन आणले त्यांचे काय
हे झालं वाटतं सांगू.
ते नाही सांगणार, नाही आणलं ते बोलणार.
हा मॅम, ह्याच्यावरती मी पण ठाम आहे. जे नाही करतात ते सांगतात आवर्जून, करतात ते सांगत नाही.
आगाव पोरी.
ते मला त्यातलंच पाहिजे.
ही बघा ग माझा त्याला पण केक भेटलाय आपल्याला.
बोले तुम.
आलो आलो, जल्दी जल्दी आ जाओ आगे, बच्चा पार्टी.
बरोबर, कसं काय?
ए और कौन बच्चा है? ग्रीष्मा झाले का?
बस झाले, नको
सगळे झाले का?
नको काढू का डिश?
ए सानिका,
ये प्रणाली, ते
त्या उषा मॅम.
इकडे अजून कोण राहिले?
आलीच सानिका, मला जरा जॉईनिंगचं हे द्यायचं.
अजून कोण राहिले?
बघा इकडे बघा, इकडे बघा.
आणि सानिका.
साक्षी मॅडम
सानिका.
मला एडिट करून व्हायरल.
हा.